नमस्कार, स्वागत आहे आपले MADHU'S KITCHEN या मराठी फूड ब्लॉगवर. आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे सुक्के बोंबील मसाला बनवण्याची संपूर्ण रेसिपी. भाजीला काय नसतं अशा वेळेला किंवा अगदी चव तोंडाला चव वगैरे नसते अशा वेळेस आपण झणझणीत असा हा बोंबील मसाला आवर्जून बनवून पहा आणि रेसिपी शेवटपर्यंत पहा. तर यासाठी मी बारीक आकाराचे बोंबील घेतलेले आहे, ज्याला वाकडे बोंबील देखील म्हणतात. आणि इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे, ज्यामध्ये आता आपण हे बोंबील काही वेळासाठी तळून घेऊया. हे बोंबील आपल्याला हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडीशी हळद घालूया. एक 2 ते 3 मिनिटे परतल्यावर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बोंबील आपण आता काढून घेऊया. तर आपले हे बोंबील आता व्यवस्थित तळून झालेले आहेत. आता यामध्ये प्रथम कढीपत्ता आणि यानंतर भरपूरसा चिरलेला कांदा टाकून परतवून घेऊया. कांदा इथे आपल्याला जरा जास्तच घालायचा आहे, कारण बोंबील मसाला असल्यामुळे कांद्याचे प्रमाण जरा जास्तच असावे. आता कांदा इथे व्यवस्थित गळला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो परतवून घेऊया. साधारण एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा टोमॅटो पटकन गळण्यासाठी आपण याला साधारण मिनिटभरासाठी झाकण लावूया. तर आपण आता इथे झाकण काढून पाहिले आहे, टोमॅटो इथे पूर्णपणे गळालेला आहे आणि आपण आता यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया आणि याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. उन्हाळ्यामध्ये काही खावंसं वाटत नाही किंवा चवीत असं काही खावंसं वाटत नाही, अशा वेळेला असा हा झणझणीत सुक्या बोंबलाचा मसाला आपण अवश्य करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आता यामध्ये आपण लाल तिखट पावडर, हळद आणि गरम मसाला घालून परतवून घेऊया. हळद मगाशी आपण बोंबील तळताना घेतलेली असल्यामुळे इथे कमी घ्यायची आहे. तर बोंबलासाठीचा हा रबरबीत असा किंवा आपण म्हणूया दाटसर असा मसाला तयार झालेला आहे. आपण थोडीशी कोथिंबीर देखील यामध्ये घालूया आणि यानंतर यामध्ये तळलेले बोंबील ॲड करूया. तसेच हे खारवलेले बोंबील असल्यामुळे मीठ हे अतिशय बेताने घालूया आणि हा सर्व मसाला या सुक्या बोंबलांना व्यवस्थित लावून घेऊया. आता यामध्ये किंचितसे पाणी घालून आपण एक मिनिटभरासाठी याला झाकण लावूया.
तर आपण इथे झाकण आता काढून पाहूया. तर तुम्ही इथे पाहू शकता, झणझणीत असे हे सुके बोंबलाचा हा मसाला तयार झालेला आहे. तर आपण देखील घरी अवश्य ही रेसिपी ट्राय करा. कसं आहे की अगदी भाजीला काय नसेल किंवा अगदीच सुके बोंबील खाण्याची ही क्रेज प्रत्येकामध्ये असते आणि त्यातही असा झणझणीत बोंबील मसाला जर असेल तर आपण नक्कीच एक चपातीच्या ऐवजी 2 चपाती खाऊ. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अर्थातच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी राहा.